एका खाजगी हॉस्पिटलमध्ये पस्तीस वर्षीय बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्याने संतप्त नातेवाईकांनी डॉक्टरांवर उपचारामध्ये हलगर्जीपणा केल्याचा आरोप करत टाहो फोडलाय. विषय आहे Jalgaon शहरातील नवीन बस स्थानकामागील गांधीनगर परिसरातील डॉक्टर एम बी नवाल यांच्या हॉस्पिटलचा. येथे पिंपराडा परिसरातील रहिवासी संजय भिवसन गांगुर्डे उपचारासाठी गेले होते. दवाखान्यात रुग्ण असल्याने काही वेळ त्यांनी बाहेर वाट पाहिली. यानंतर त्यांचा Number लागल्याने ते डॉक्टरांना भेटायला गेले. यावेळी डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून त्यांना इंजेक्शन दिलं. त्याच्या काही मिनिटातच रुग्ण संजय गांगुर्डे खाली जमिनीवर कोसळले आणि त्यांच्या तोंडातून फेस यायला लागला.
सकाळी दहा साडेदहा वाजता मग नवऱ्याला घरून आणलं मी ना दवाखान्यात. मी मागून आली सामन्याला पोऱ्याबरोबर माझ्या नवऱ्याला पाठवलं मी. त्याच्यानंतर माझा नवरा बाहेर बसला, मी आली तेव्हा मी मधी नेलं. मधी नेल्यानंतर एक दोन पेशंट गेले तर लोक आम्ही बसले. माझा नवरा माझ्या बाजूमध्ये बसला. तेव्हा मधी नेलं सामन्याला आणि सगळं बीपी गिपी सगळं प- तपासलं आणि अजून विचारत होतं गेले काय आहे. मग सामन्याला म्हणताय पडून पडून मी नुसता फक्त तंबाखू खातो म्हणे, मिस्त्री कामाला जातो. तरी सामन्याला मग त्याने इंजेक्शन दिलं. इंजेक्शन दिल्यानंतर नुसता तो पावतीच पाडत होता, तर लग मानवरावरून खाली पडला आणि तोंडातून फेस चालू, तर लग जीव सोडला. आणि तडे कंप्लेंट करायला गेली तर त्यांना अजून म्हणजे हे बी दिलं नाही त्या पोलिसांना.
वसी वसी.
वशी.
डॉक्टरांनी तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलावून रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना ओम क्रिटिकलला जाण्यास सांगितलं. मात्र ओम क्रिटिकलच्या डॉक्टरांनी रुग्ण मृत असल्याचं सांगत जिल्हा रुग्णालयात नेण्यास सांगितलं. यामुळे डॉक्टर एम बी नवाल यांनी योग्य उपचार केले नाहीत म्हणून रुग्णाचा मृत्यू झाला असा आरोप करत नातेवाईकांनी संताप व्यक्त केला.
हा पोरगा घरून चालत आला. चालत आल्यानंतर डॉक्टरने ट्रीटमेंट कोणती केली हेच माहीत नाही. त्यांची कोणती प्रोसिजर होती ते काहीच माहीत नाही. त्यानं इंजेक्शन मारलं. इंजेक्शन मारल्यावर तो खाली पडला. खाली पडल्यावर त्यांनी नसीत इंजेक्शन मारलं ते पण माहीत नाही त्यानं कोणतं मारलं हे सुद्धा माहिती नाही. त्याच्यानंतर तिथं डेट झाली याची. त्याने होम केअरटेकरला पाठवलं का गाडी त्यानं मागवली, ॲम्ब्युलन्स त्यांनीच मागवली. होम केअरटेकरवाला म्हणतो हा पोरगा तिथंच गेला. गेल्याच्या नंतर तो इथं आणलं, इथं यांनी इथं पाठवलं सिव्हिलला. तिथपर्यंत तो दवाखान्याला लॉक लावून पळून गेला. याचा मतलब डॉक्टरची गलती. त्याच्याकडे लायसन आहे की नाही आहे हे पण माहीत नाही अजून कोणाला. त्याचं लायसन जप्ती व्हायला पाहिजे, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. हे कंप्लेंट केली यांना, त्यांना ओसी दिली नाही. पोलीस स्टेशनमधून ओसी भेटली नाही या लोकांना. याचं कारण काय? इन कॅमेरा याचा पी एम व्हायला पाहिजे. इथं नाही झालं तर आम्ही धुळ्याला जाऊ.
डॉक्टर एम बी नवाल यांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी मयत रुग्णाच्या नातेवाईकांनी केली आहे. मृताचा व्हिसेरा तपासणीसाठी त्यास धुळ्याला घेऊन जाण्यात आल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय.
अरे आम्ही त्यांना नवल डॉक्टरांकडे घेऊन गेले. न नवल डॉक्टरांकडे घेऊन गेले. त्यांनी म्हणजे दोन तीन पेशंट होते. पेशंट गेल्यावर त्यांनी चेकअप केलं. चेकअप केल्यावर त्यांनी म्हणे बी पी बी सर्व तपासलं. ते म्हणे आता तुम्ही बेडवर बसा जपा म्हणे. त्यांनी इंजेक्शन मारलं आणि त्याच्या पाच दोन एक दोन मिनिटानंतर खाते खाली पडले. डॉक्टरांनी ते चेकअप चुकअप केलं, त्यांची छाती प्रेस केली. मग प्रेस केल्यानंतर त्या ते डॉक्टरांनी चेकअप केला.
निघाला.
मग डॉक्टरांनी दुसरा यांना कॉल केला डॉक्टरांना, ते डॉक्टर बी आले, त्यांनी बी चेकअप केलं. मग त्यांनी आम्हाला ॲम्ब्युलन्स करून दिली, तेव्हा तुम्ही होम क्रिटिकलला घेऊन जा. आणि आम्ही तिथे त्यांनी आम्हाला तिथे पाठवलं. त्यांना सिव्हिलला आणला, मग त्यांनी चेकअप केला, ती एम टीला टाकलं, त्यांना डेट झालेली आहे.
Shri Swami Samarth financial services Jalgaon. शेती कर्ज, पीक कर्ज, वैयक्तिक कर्ज, व्यावसायिक कर्ज, तारण कर्ज आणि विविध कर्ज सुविधा उपलब्ध. Shri Swami Samarth financial services, Golani market, Jalgaon.